भूकंपग्रस्तांच्या समस्या सोडवण्यासाठी मी सदैव तत्पर, आमदार अभिमन्यू पवार. लातूर धाराशिव भूकंपग्रस्त कृती समितीच्या वतीनं मेळाव्याचं आयोजन. औसा तालुक्यातील मंगरुळ या गावी लातूर धाराशिव भूकंपग्रस्त कृती समितीच्या वतीनं पोलीस भरतीपूर्व मार्गदर्शन मेळाव्याचं आयोजन 15 नोव्हेंबर रोजी करण्यात आलं होतं. यावेळी स्वामी विवेकानंद स्पर्धा परीक्षा व व्यवसाय प्रशिक्षण केंद्राचे उद्घाटन औसा विधानसभेचे आमदार अभिमन्यू पवार, उमरगा लोहारा विधानसभेचे आमदार प्रवीण स्वामी, भाऊसाहेब बिराजदार, शेतकरी साखर कारखान्याचे चेअरमन सुरेश बिराजदार व मेळाव्याचे मार्गदर्शन प्राध्यापक विद्याधर कांदे पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी भूकंपग्रस्त कृती समितीचे संस्थापक अध्यक्ष अमर बिराजदार प्रस्तावना यांनी केली. तसेच सुरेश बिराजदार, आमदार प्रवीण स्वामी, प्राध्यापक विद्याधर कांदे पाटील व आमदार अभिमन्यू पवार यांनी आपली मनोगत व्यक्त केली. यावेळी किल्लारी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विशाल शहाणे, काकासाहेब मोरे, युवराज बिराजदार, धाराशिव वार्ताचे कार्यकारी संपादक गणेश बिराजदार, विशाल काळे, अनंत जगताप, सुरेंद्र कांबळे यांच्यासह विविध गावचे सरपंच, आजी माजी पदाधिकारी, भूकंपग्रस्त समितीचे सर्व पदाधिकारी, पोलीस भरती करणारे विद्यार्थी व गाव व परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पूर्ववत झालं पाहिजे. या आरक्षणाची मर्यादा वाढली पाहिजे. अडचण सरकारला आपल्या इतर आरक्षणाचं जशी अडचण आहे तशी अडचण या आरक्षणामध्ये नाही. आपलं हे समांतर आरक्षण आहे, आपण करू शकता. ते नेतृत्व, ती धमक तुमच्यामध्ये आहे. तुम्ही काय करू शकता याचं प्रत्यय मी स्वतः मंत्रालयाच्या पायऱ्या चढत असताना पाहिलेलं आहे. विकासाच्या प्रश्नामध्ये बाकी गोष्टी कमी अधिक होतील, परंतु साहेब हा जो निर्णय आहे हा निर्णय म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या चुलीचा आणि कुटुंबाचा आणि संसाराचा उभारणीचा प्रश्न आहे. त्यामुळे आपल्या भागातला पश्चिम महाराष्ट्र करण्यासाठी साहेब इथल्या मुलांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत. आणि हे आपल्याला दुर्दैवानं घटना घडली आणि सुदैवानं आरक्षण मिळाले, त्यामुळे आपणाला मिळालेली संधी आपण कशा पद्धतीने कॅश केली पाहिजे हे माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त समजतं साहेब. त्यामुळं तुम्ही या पालकाच्या भूमिकेत आमच्यासोबत असलं पाहिजे, तुम्ही असणार आहात याचा विश्वास मला आहे. त्यामुळं बरेच भूकंपाचे प्रश्न आहेत, त्या प्रश्नावरती आज बोल, सरपंच महोदयांचे प्रश्न असतील, गावकऱ्यांचे प्रश्न असतील, या प्रकल्पात तुमचं एक कॅबिन असणार आहे, त्या ठिकाणी आपण बसावं आणि या भागाचं एक पुनर्जीवन होण्यासाठी हा प्रकल्प कार्यान्वित व्हावा ह्या उद्देश ठेवून हा आपण प्रकल्प हातात घेतलाय. याच्या मागे कसलीही आमची वैयक्तिक भूमिका नाही, यातून आम्हाला काही वैयक्तिक मागायचं आणि तो तुमच्या नेतृत्वात उमटावा ही भूमिका घेऊन मी तुमच्या समोर आहे.
जो काही अन्याय होतोय तो तुम्हाला वेळोवेळी आम्ही सांगतोय. त्यामुळं बाकी प्रश्न आहेत त्याच्यावरती तुम्ही स्वतः एक कमिटी गठीत करून भूकंपग्रस्त भागातल्या अंतर्गत रस्ते असतील, शासकीय इमारती असतील, गटारी असतील, ज्या काही सुविधा उपलब्ध करणं आहे त्यासाठी तुम्ही कमिटी गठीत केला, तो अहवाल मंत्रालय स्तरावरती पोहोचला. येत्या अधिवेशनामध्ये तुम्ही तो आवाज बुलंद करून आपल्या पदरामध्ये जास्तीत जास्त आर्थिक तरतूद भूकंपग्रस्त भागासाठी करणार आहात हा विश्वास मला आहे. परंतु हात आशेनं बसलेला तरुण आणि आज साहेब मुलांची संख्या प्रचंड असणार होती, परंतु 2 पेपर, युनिव्हर्सिटीचे पेपर आणि आपल्या भूकंपाच्या काही परीक्षा आजच्या डेटमध्ये असल्यामुळं मुलांचे पेपर पुणे आणि अन्य ठिकाणी औरंगाबाद साईडला असल्यामुळं मुलं आज काही संख्येनं कमी आलीत. परंतु आज तुमचं सगळ्यांचं भाषण साहेब ते लाईव्ह ऐकणार आहेत, जिथं कुठं आहेत तिथं सर्वजण ऐकणार आहेत. त्यामुळं मला विनंती करायची आहे की आपण आम्हाला निराश तर करणारच नाही, परंतु येत्या काळामध्ये लवकरच आपले मुलं जास्तीत जास्त कसे लागतील साहेब. 13,500 पोलीस पदाची भरती आहे, त्यामध्ये 3% मोठ्या प्रमाणावर भरती झाली असती, परंतु आज 2% आहोत, साधारण 1/3 आपण कमी झालो. ते दुःख मनाशी घेऊन आहे त्या संधीमध्ये, आहे त्या उपलब्ध संख्येमध्ये लढण्याचा प्रयत्न म्हणून एकही जागा, गेल्या वर्षीचं एक दुःख होतं की EWS भूकंपग्रस्तची जागा लातूरची आपली रिक्त गेली, आपल्या स्वतःच्या जिल्ह्यामध्ये आपली जागा रिक्त जाते हे दुःख ज्यावेळेस मला लक्षात आलं, पोरांना मी बोललो आणि मी विनंती केली की अशा धाकधुकीत निवडणुकीच्या सगळ्या पळापळीत धावपळीत देखील हा कार्यक्रम करण्याचा प्रयत्न करतोय. आपण वेळ दिलात त्याबद्दल भूकंपग्रस्त कृती समिती लातूर धाराशिवचा संस्थापक अध्यक्ष या नात्यानं, भूकंपग्रस्ताचा एक लहान कार्यकर्ता या नात्यानं तुम्हाला विनंती करतो की आपण आलात, तुमचं सर्वांचं स्वागत. आपण सर्व मान्यवर गावकरी, सर्व परिसरातील तरुण सरपंच असतील, तरुण असतील, पोलीस भरतीला जाणारे मुलं असतील, हे सर्वांची उपस्थिती या ठिकाणी झाली त्याबद्दल तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि प्रास्ताविकवर या ठिकाणी माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमदार आदरणीय अभिमन्यू पवार साहेब, उमरगा तालुक्याचे लोकप्रिय आमदार प्रवीणजी स्वामी, आदरणीय व्यासपीठ, हा जो कार्यक्रम आयोजित केले असे अमरजी बिराजदार आणि उपस्थित सर्व उमरगा, लोहारा आणि औसा तालुक्यातल्या सर्व, मला वाटतं निलंगा तालुक्यातल्या पण भूकंपग्रस्त भागातील सर्व प्रतिनिधी आणि बंधूंनो आणि भगिनींनो, आज एक महत्त्वाचा कार्यक्रम इथं पार पडतोय. मागं आम्ही समुद्राला एक 52 गावांच्या सगळ्या सरपंचाची एक बैठक घेतलेली होती. त्यानंतर आज अमर बिराजदारांच्या पुढाकारातून आज हा कार्यक्रम होतोय आणि अमरचं मी नक्कीच अभिनंदन करेन की आणि आमदार साहेबाचं पण अभिनंदन करेल की या भूकंपग्रस्त भागातील विद्यार्थ्यांसाठी ही जी इमारत आपण उपलब्ध करून दिली आणि या इमारतीच्या माध्यमातून आज जे आरक्षण आहे त्या आरक्षणाच्या माध्यमातून आपल्या भागातील मुलं घडावी, त्या मुलांना नोकऱ्या मिळावीत म्हणून हिच्या अभ्यासिका असेल किंवा पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण असेल, या सर्व गोष्टीमध्ये या इमारतीच्या माध्यमातून किंवा या संस्थेच्या माध्यमातून नक्कीच मदत होईल. आपल्या सर्वांचं मी नक्कीच या निमित्तानं अभिनंदन करेन आणि सर्वप्रथम आमदार साहेबांचं अभिनंदन करेन, कारण या भूकंपग्रस्त भागातील या जनतेसाठी आपण हा ठोस निर्णय घेतलेला आहे. आज आता आरक्षणाबद्दल बऱ्याचशा चर्चा, म्हणजे 30 एक वर्ष 32 वर्ष आज पूर्ण झालेली आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये हा भूकंपग्रस्त भाग, पूर्वी छोटं गाव होतं, आज मोठे मोठे रस्ते झालेले आहेत. जिथं 5 किलोमीटरचे रस्ते होते तिथं आज 15 किलोमीटरचे झाले. तिथं आज माझ्या गावचा रस्ता जर बघितलं, जवळपास 30 एक किलोमीटरचे रस्ते माझ्या गावचे आहेत. म्हणजे एक एक गाव जर बघितलं, या गावाचं रस्त्याचं जरी मुरुम भरायचं म्हटलं तरी आमच्या ग्रामपंचायतकडे तेवढा उपलब्ध निधी नाहीये. आणि
भूकंपग्रस्त कृती समिती लातूर धाराशिव पोलीस भरतीपूर्व मार्गदर्शन सोहळ्यासाठी उपस्थित असलेले आदरणीय अभिमन्यू पवार साहेब, दुसरे मार्गदर्शक आदरणीय या कार्यक्रमाचे अध्यक्ष सुरेशदाजी बिराजदार साहेब, विद्याधरजी कांदे, किल्लारी मंडळाचे अध्यक्ष ऋषल, डॉक्टर विशाल, शिवाजी बिराजदार, केशरबाई बिराजदार, काकासाहेब मोरे, युवराज बिराजदार, पत्रकार मित्र हाशिमजी, व्यंकटण्णा कराळे, सतीश मनाळे, रमेशजी वळके पाटील, ज्योतिराम घाडगे, अभिजित जाधव, विशालजी काळे, भागवत जगताप, अनिलजी कोळे, जावेदजी पटेल आणि सुंदर असं सूत्रसंचालन करणारा आमचा तरुण तरफदार मित्र रोहन आणि त्याचसोबत जवळपास लातूर आणि धाराशिवमधून आलेले सर्व भूकंपग्रस्त भागातील नागरिक, कॅन्डिडेट्स म्हणजे जे पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षणासाठी किंवा उद्या आज होणाऱ्या परीक्षेसाठी गेलेले काही बांधव आहेत, त्या सर्वांना पहिल्यांदा मी मानाचा जय महाराष्ट्र करतो. आज अतिशय पोटतिडकीनं अमरजी आपण बोललात, गेली अनेक वर्षाचा संघर्ष काय असतो आणि कसा असतो, प्रशासन कोणत्या पद्धतीनं साथ देतं, सत्ता कोणती असले की काय निर्णय घेतले जातात, याबद्दल अतिशय सविस्तरपणे आपण मांडलेला आहे. 1993 30 सप्टेंबरची तारीख आजही आठवते. अतिशय मोठा प्रलयंकारी भूकंप आणि त्याच्यातून पुन्हा उभारणी करणं खूप मोठी समस्या किंवा खूप मोठं आव्हान या भागासमोर होतं. परंतु तत्कालीन मुख्यमंत्री राष्ट्रवादीचे सर्वे
सर्व परीक्षार्थी युवक, आमच्या बंधू भगिनी, तर माझ्या पूर्वीच्या वक्त्यांनी सांगितलं की भूकंप झाला, बऱ्याचशा गोष्टी झाल्या, पुनर्वसन झालं, आरक्षणाचे प्रश्न निर्माण झाले. परंतु आजच्या काळामध्ये जर आपण पाहिलं की मराठवाडा मागास या गोष्टीसाठी आहे की मागासले पण आमच्या डोक्यात आहे. प्रत्येकजण आज नोकरीच्या पाठीमागे धावतोय. एकीकडं नोकऱ्या संपत आलेल्या आहेत आणि त्या नोकऱ्यासाठी आम्ही लाखोच्या संख्येनं आज अर्ज करतोय. जरी 13-15 हजार पोलीस भरतीसाठी जागा निर्माण झालेल्या असल्या तरी त्याच्यासाठी महाराष्ट्रभरातून जवळपास 12 ते 15 लाख अर्ज येतात आणि त्या अर्जामध्ये दुर्दैवानं अनेक इंजिनियर्स आणि डॉक्टर्ससुद्धा पोलीस भरतीचे फॉर्म भरतायत. म्हणजे आज शिक्षण पद्धतीची महाराष्ट्रातली दुरावस्था ही आहे. आणि म्हणून एखादा इंजिनियर डॉक्टर जर पोलीस भरतीचा फॉर्म भरत असेल, परीक्षा देत असेल तर तो इतर विद्यार्थ्यांना कधीच ऐकणार नाही. आणि म्हणून आजच्या ह्या मेळाव्याचं जे महत्त्व आहे की पोलीस भरतीपूर्व मार्गदर्शन. मी पूर्वी फिनिक्स स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र चालवत होतो. मागच्या 20 वर्षामध्ये माझे 11,500 विद्यार्थी क्लास 4 पासून क्लास 1 पर्यंत लागलेले आहेत. मला वाटतं अमरजींनी साधारणतः 2012-13 मध्ये भूकंपग्रस्तासाठी पोलीस भरतीची एक बॅच, एक 250 मुलाची बॅच एक मी फ्रीमध्ये घेतली होती. अमर बिराजदारांनी सांगितलं किंवा आमचे भूकंपग्रस्ताचे विद्यार्थी आहेत, सर तुम्ही मार्गदर्शन करा. 250 विद्यार्थ्याला आम्ही मोफत मार्गदर्शन दिलं आणि त्या 250 पैकी 105 विद्यार्थी हे पोलीस भरतीमध्ये सिलेक्ट झाले. साहेबाच्या निवडणुकीमध्ये आम्ही फिरत असताना मंगरुळमध्ये आलो आणि ही इमारत आम्ही पाहिली. पाहिल्यानंतर अमरशी आमची चर्चा झाली किंवा या ठिकाणी जर आपण एखादं स्पर्धा परीक्षा
मी मागणी केली समितीमध्ये आम्हाला पण घाला, तर बाकीचे सुद्धा आमदार उठले विरोधी पक्षातले, पृथ्वीराज बाबा असतील, मकरंद बाबा असतील, बाळासाहेब असतील, सगळे उठले आणि त्यांनी त्याला तीव्र विरोध केला फ्लोअरमध्ये. पण दुर्दैवानं आपल्या भागातला एकही आमदार मला साथ द्यायला उठला नाही. नाना चौगुले होते, त्यांनी साथ दिली. चौगुले साहेबांनी मीच प्रश्न मांडला होता. त्यामुळं सगळेच आमदार उठले असते त्यावेळेस, 8-9 आमदार, तर कदाचित काही वेगळं घडलं असतं असं मला वाटतं. पण तर ठीक आहे, लढा आमचा, आम्ही लढणार. स्वामी साहेब माझ्यासोबत आहेतच. मी स्वामी साहेबांनाच सांगितलं हा प्रश्न मी मांडतो, तुम्ही हा मांडा. भूकंपाची माझी लक्षवेधी होती आणि मी सांगितलं सभापती महोदयांना की ह्यांना पण बोलू द्या, कारण त्यांचं माझं रिजन एकच आहे, कारण ते भूकंपातून आले, माझाही भूकंपातून आलेला आहे. आम्ही ह्यांनी मला फोन करतात, साहेब आपण मिळून जाऊ, हे करू ते करू. धडपड त्यांची पण चांगली आहे, चांगलं धडपड करतायत ते. त्याच्यामुळे आम्ही दोघं मिळून या निमित्तानं उर्वरित जे प्रश्न आहेत ते 3% कसं पुनरुज्जीवित करता येईल, तर तुझी मागणी होती त्या उत्तर पण आलंय मुख्यमंत्र्यांचं मला, ते लेखी उत्तर आलं, तुला उत्तर पाठवतो, माझ्याकडे सापडत नाहीये ते पण माझ्या ऑफिसला डॉक्युमेंटला असतं ते आलेलं उत्तर. माझ्यानंतर CM कडे तर नक्की असतं की CM साहेबाकडे आमदारांना जे पत्र पाठवले लेखी उत्तर त्यामध्ये आलेलं आहे, 3% करता येत नाही का तर टेक्निकल कारण आहे. तरी आणखीन बसत असेल तर पुन्हा प्रयत्न करू, पुन्हा एकदा जाऊ. पण मी कुठेही प्रयत्नामध्ये कमी केले नाही. पण हे गोष्ट खरं आहे, अमर बोलत असताना त्यांनी जे सांगितलं की त्यांनी आतापर्यंत स्वतःसाठी काहीही मागितलेलं नाही, पण आता जे काय मागितलंय त्यात दोन बिरादर आहेत, मी तर काय करू. त्यामुळे दोन्ही बिरादरांनी बसावा, एकाच गावातले दोघे बी आणि दोन्ही बिरादरांनी काकासाहेब मोरेंनी मध्यस्थी करावी आणि दोन्ही बिरादरांची भारत पाकिस्तान सीमा कशी भेटता येईल याचा प्रयत्न करून मला मोकळं करावा अशी विनंती या निमित्तानं मी करतो. दोन्हीमध्ये क्वालिटी आहे, त्यांची क्वालिटी वेगळी आहे, ह्यांची क्वालिटी वेगळी आहे. त्यामध्ये माणसं जोडण्याची एक कला वेगळी. आणि ह्यांनी कामाच्या माध्यमातून अमरचं काम काय का गावापुरतं किंवा तालुक्यापुरतं नाही, चारही तालुक्यामध्ये काम आहे. त्यामुळे अमरने केलेलं काम असेल, आमच्या युवराजचं काम असेल, ह्या कामाची दोघांची तुलना होत नाही. पण दोघांचे कॅरेक्टर वेगळे आहेत, दोघं माणसं वेगळे आहेत, पर्सनॅलिटी वेगळी आहे, दोघे तेवढेच जवळचे आहेत, दोघे सोयरे आहेत, तर करू काय? म्हणून आमचे मार्गदर्शक काका, मी काकांनाच जबाबदारी देतो, ही जबाबदारी तुमच्यावर. आता काका म्हणून माझंच पल्ले पडलं हे काय ते <laughs> पण असं काही ना काही मार्ग काढू. काय मार्ग काढता येतं याच्यावरही माझा विचार चाललाय. दोघा समाधान कसं करता येईल यावरही आमचं तुमच्याकडे यावं लागतं काय वाटत मला, मार्ग काढण्याचा प्रयत्न चाललाय. पण एकूणच मी सांगेल की अमर, तुम्ही या ठिकाणी स्किल डेव्हलपमेंट प्रोग्राम हे करा. तुमची NGO असेल तर NGOच्या माध्यमातून तुम्हाला मी पैसे देतो, निधी पण देतो आणि स्किल डेव्हलपमेंटला तुम्हाला शासनाची परवानगी मिळवून देतो. कारण अशा पद्धतीचे स्किल डेव्हलपमेंट प्रोग्राम हे जागोजागी सेंटरही, आता इथे एक सेंटर आहे तसं आणखीन तिकडे एक सेंटर असलं पाहिजे. किमान 3-4 सेंटर असे उपलब्ध निर्माण करा की ज्यातून आपले विद्यार्थी स्किल्ड घडतील. आज आपण म्हणतो रेल्वेमध्ये आपली माणसं लागली पाहिजे, रेल्वेमध्ये माणसं नाही येत आपल्याकडे, पुण्यावरून मुंबईवरून युपीहून यायला लागले तर काय करणार? मग तुम्हाला वाटतं की बाहेरून माणसं आले, आपल्याकडे माणसंच नाही स्किल्ड, काय करणार काय? त्यामुळे आपण बेकारी म्हणतो, बेकारी नाही आहे, बेरोजगारी पण नाही, पण मुख्य मुद्दा आहे स्किल्डचा.